आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news.
पंचमुखी हनुमान मंदिरातील चोरीतील पाच आरोपींना केले जेरबंद. धुळे शहरातील पांझरा नदीवरील पंचमुखी हनुमान मंदिरातील एका संवेदनशील चोरीचा गुन्हा स्थानिक गुन्हे शाखेने दोन दिवसात उघडकीस आणला आहे. चोरी करताना साडी नेसून, हातात मोजे आणि पायात सॉक्स घालून ओळख लपवणाऱ्या मुख्य आरोपीसह एकूण पाच जणांना मुद्देमालसह अटक केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे दोन पथक तपासासाठी रवाना झाले होते. सी सी टी व्ही फुटेजच्या विश्लेषणातून आणि गोपनीय माहितीनुसार मुख्य आरोपी सनी रमेश चव्हाण, माऊलीनगर, धुळे यास ताब्यात घेण्यात आले. त्याने गुन्ह्याची कबुली दिली. सनीने त्याचा मित्र सुनील रामचंद्र गायकवाड, सलमान युसुफ पठाण आणि जाकीर अहमद शेख यांच्यासोबत चोरीचा कट रचल्याचे सांगितले. सनीच्या घरातून दहा हजार रुपये किमतीचे सोन्याचा टिळा आणि गुन्ह्यात वापरलेली लोखंडी टॉमी हस्तगत करण्यात आली. तसेच चोरीची दानपेटी डबक्यात टाकल्याची माहिती मिळाल्यानंतर त्याचे सहकारी सुनील गायकवाड आणि सलमान पठाण यांना ताब्यात घेण्यात आले.
धुळ्यामध्ये पंचमुखी हनुमान मंदिरामध्ये दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी एक मोठी चोरी झाली होती. त्या अनुषंगाने P I L C B त्यांचे सर्व अधिकारी आणि स्टाफ यांनी अतिशय चांगली मेहनत घेऊन आज पाच आरोपी अटक केलेले आहेत. त्यांची नावं आहेत सनी रमेश चव्हाण हा वरखडी रोड धुळे येथील राहणार आहे. सुनील गायकवाड हा देखील धुळ्याचा राहणार आहे. सलमान युनुस युसुफ पठाण हा साक्री रोड येथे राहणार आहे. जाकीर हमीद शेख हा पण देखील साक्री रोड येथे राहणार आहे आणि नंदुरबार येथे गजानन अशोक सराफ हा सराफ याचं दुकान आहे. या पाचही लोकांना आपण अटक केलेली आहे. त्या चोरीमध्ये जेवढा मुद्देमाल चोरी गेलेला होता, म्हणजे सोन्याचा टिळा होता, एक दीड किलो चांदी होती, दानपेटीमधील रक्कम होती, टॉमी, हे जेवढे मोबाईल्स होते हे सगळे आम्ही रिकवर केलेले आहेत. या आरोपींवर पुढचे देखील मागे देखील सहा सहा गुन्हे दाखल आहेत आणि या अनुषंगाने आमची चांगली कामगिरी करण्यात आली.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.